जुने कल्याण मंडळ महिला मोर्चा व अध्यक्ष कल्याण विकास फाउंडेशन हेमलता नरेंद्र पवार यांचा वाढदिवस समाजकार्यातून साजरा. हेमलता नरेंद्र पवार यांचा वाढदिवस समाजकार्यातून साजरा करण्यात आला. कुठल्या प्रकारचा वाया न खर्च करता लोकांच्या हितासाठी हेमलता नरेंद्र पवार यांनी हे पाऊल उचलले आहे. आपल्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर तसेच महिलांसाठी आरोग्य शिबिर, डोळे तपासणी व इतर तपासणीचे शिबिर राजस्थान हॉल कल्याण पश्चिम येथे आयोजित करण्यात आले. हेमलता पवार हे नेहमीच समाजकार्यामध्ये सक्रिय आहेत. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी कल्याण परिसरामध्ये आपल्या पक्षाच्या माध्यमातून, मंडळाच्या माध्यमातून समाजकार्य सुरू ठेवलेले आहे. लोकांच्या मदतीला नेहमी धावून जाणाऱ्या, गरजू लोकांना मदत करणारे हेमलता नरेंद्र पवार चांगलेच समाजकार्यामध्ये सक्रिय आहेत. म्हणूनच त्यांना शुभेच्छा द्यायला लोकांनी चांगलीच गर्दी केली होती. Bureau report, Dombivli Fast, Kalyan.
आज हेमलताताई नरेंद्र पवार यांचा वाढदिवस आहे. आम्ही त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतो. तसेच आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त बरेचसे कार्यक्रम राबवले आहेत, रक्तदान शिबिर ठेवले आहेत. आणि साहेब, ताईंना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज अध्यक्ष जुने कल्याण महिला मंडळच्या अध्यक्षा विकास फाउंडेशन यांच्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी रक्तदान शिबिराचा जो आयोजन केलेलं आहे. रक्तदान शिबिर आयोजित करताना प्रत्येक व्यक्तीला रक्तदानाची आवश्यकता लागते. त्या उद्देशाने त्यांचा वाढदिवस साजऱ्याच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. असंख्य कार्यकर्त्यांनी रक्तदान दिलेलं आहे. रक्तदान हा एक श्रेष्ठ दान आहे. एखाद्या व्यक्तीचा जीवनदानासाठी रक्तदान शिबिर लावणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आज त्यांचा वाढदिवसाच्या आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज हेमा नरेंद्र पवार यांचं वाढदिवसाचं औचित्य साधून आज ब्लड डोनेशन कॅम्प केलेला आहे. रक्तदान हे महादान आहे, हे आपल्याला समजायला पाहिजे आणि मी आज आवाहन करते की जास्तीत जास्त लोकांनी आज रक्तदान करावं आणि इथे हजेरी लावावी. खूप सुंदर कार्यक्रम आहे आणि मेडिकल चेकअपही आहे महिलांसाठी. इथे गायनोलॉजिस्ट डॉक्टर अवेलेबल आहे 2 वाजेपर्यंत. आणि मी परत एकदा हेमा नरेंद्र पवाराला वाढदिवसाची शुभेच्छा देते. धन्यवाद.
जुने कल्याण.